चंदगड तालुक्यातील तुडये येथे बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेमध्ये अपुरे कर्मचारी व मिळणारी सुविधा यामध्ये तफावत असल्यामुळे तेथील लोकांची गैरसोय होत आहे. या बँकेच्या शाखेजवळ दहा ते बारा गावे जोडलेली असून या ठिकाणी ग्राहकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे येथील लोकांना सुरळीतपणे सुविधा मिळाली पाहिजे अशी येथील स्थानिक लोकांची मागणी आहे. बरेच दिवसापासून लोकांना बँक कामकाजामध्ये कर्ज असो किंवा कोणत्याही सुविधा असो, या अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे संथ गतीने येथील कामे पाहायला मिळत आहेत. बँकेच्या कामासाठी मॅनेजर व कॅशियर अशी दोनच कर्मचारी कार्यरत असून या ठिकाणी शासनाने वाढीव कर्मचाऱ्यांची भरती करावी व लोकांची होणारी गैरसोय थांबवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. वाढीव कर्मचारी नसल्याने बँकेची सर्व कामे कॅशियर व मॅनेजर यांनाच पूर्ण करावी लागत आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्व कामांचा ताण या दोन कर्मचाऱ्यांवर पडला असून कामे वेळेत होत नसल्याने नागरिकांमधून नाराजी पसरली आहे. पैसे भरणा, डिपॉझिट करणे, तारण कर्ज देणे, शेती कर्ज देणे, नवीन खाते उघडणे, खात्यामध्ये काही दुरुस्ती असल्यास त्या दुरुस्ती करणे, बंद असलेली खाती चालू करून घेणे, के वाय सी पूर्ण करणे व अन्य अनेक कामकाज दोनच कर्मचारी पाहत असून या सर्व सुविधांना वेळ लागत आहे. त्यामुळे शासनाने व जिल्हा बँकेने गांभीर्याने घेऊन वाढीव कर्मचारी देण्यात यावेत अशी मागणी ग्राहकांकडून केली जात आहे. Maharashtra Maza चोवीसहून भरमू शिंदे, चंदगड.